नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्जुन व अस्मिता आणि प्रताप यांनी कल्पनाच्या वागण्यामध्ये बदल घडावा म्हणून एक प्लॅन बनवलेला असतो. त्यानंतर आपण पाहतो सर्वजण एकत्र जेवणासाठी बसलेले असतात आणि तेव्हा अस्मिता जाणीवपूर्वक सायलीला बोलते, तुझं तोंड पाहिल्यानंतर मला जेवणच जात नाही, तू एक अपशकुन आहेस, त्यापेक्षा मी माझ्या रूममध्ये जाऊन जेवते, असे बोलून ती रागाने आपलं ताट घेऊन आपल्या रूममध्ये निघून जाते. त्यावेळेस प्रताप देखील सायलीवर रागवतो आणि बोलतो, झालं ना तुझ्या मनासारखं, उठवलंस ना अस्मिताला भरल्या ताटावरून, आता मलाही देखील जेवायचं नाही. त्यावेळेस अर्जुन देखील बोलतो, मी देखील या ठिकाणी यांच्यासमोर जेवणार नाही आणि अर्जुन देखील उठून जा जाऊ लागतो. तेव्हा सायली सर्वांना अडवते आणि बोलते, कुणीही भरल्या ताटावरून उठणार नाही, तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही जर इथून उठून गेल्यास तर मी आज नाही तर पुढचे तीन दिवस देखील अन्नाचा त्याग करणार आहे. आणि त्यावेळेस सर्वजण हे सायलीकडे पाहू लागतात. त्यानंतर आपण पाहतो प्रतिभा देखील घरी आलेली असते आणि कल्पना प्रतिभाच्या समोर एक जेवणाचं ताट बनवते आणि प्रतिभा विचारते, कल्पना हे कोणासाठी बनवलं आहेस? तेव्हा कल्पना उत्तर देते, अस्मितामुळे आज घरामध्ये जे काही घडले त्यामध्ये हिची काहीच चूक नाही, त्यामुळे सायलीला शिक्षा तरी कशासाठी, असे बोलून ते जेवणाचे ताट सायलीसमोर वाढते आणि सायलीला जेवायला सांगते आणि तिथून ती निघून जाते. तेव्हा प्रतिभा सायलीला बोलते, आता तरी जेवशील का? आज तुझ्या सासूने अस्मिताच्या विरोधामध्ये तुझी बाजू घेतली आहे. आणि तेव्हा सायली देखील आनंदी झालेली असते आणि ती आनंदाने जेवण करू लागते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये कल्पना कशा प्रकारे सायलीला आपल्या मनामध्ये पहिल्यासारखे स्थान देणार आहे हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.